केरले ते नांदारी दरम्यानच्या रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदार कंपनीनं कोतोली ते शेलारवाडी गावाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम 1.5 वर्षापासून अर्ध्यावर सोडलंय. त्यामुळे रस्त्यावर धुळीचे लोट निर्माण होत आहेत. या रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावं, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा वाहनधारकातून देण्यात आलाय. एडीबी योजनेतून केरले ते नांदारी दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याचं काम सुरू आहे. या रस्त्याचं काम अतिशय धीम्या गतीनं आणि नियोजन शून्य पद्धतीनं सुरू असल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. ठेकेदार कंपनीकडून जागोजागी रस्त्याची खुदाई करण्यात आली आहे. या खोदलेल्या रस्त्यातूनच वाहनधारकांना धोकादायक प्रवास करावा लागतोय. तसंच अर्धवट रस्त्यामुळे अपघातही होत आहेत. दरम्यान कोतोली ते शेलारवाडी मार्गावरील रस्त्याच्या कामाचा 1.5 वर्षांपूर्वी मुहूर्त केला होता. मात्र अद्याप काम प्रलंबित असल्यानं रस्त्यावरील खडी उखडून रस्त्यावर पसरल्यानं खडीचे ढीग तयार झालेत. त्यातून दुचाकी चालवताना वाहनधारकांना जीवाची कसरत करावी लागतीये. तर खडी उखडल्यानं रस्त्यावर धुळीचे लोट उडत आहेत. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा असलेले हॉटेल व्यावसायिक, वाहनधारक आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होतोय. या रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावं, धुळीवर पाणी फवारणी करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा पन्हाळा तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग संगपाळ यांनी दिलाय.
आज 1.5 वर्ष झालं हा रस्ता प्रलंबित पडलेला आहे. पूर्ण नादुरुस्त आहे, म्हणजे अर्धवट काम केलं आहे आणि हाय असा सोडून दिला आहे. याची इतकी प्रचंड धूळ उडते की पुढून येणारं वाहनसुद्धा दिसत नाही आणि ह्याचा त्रास सामान्य जनतेला होतोय. इथं जवळच शाळा, हायस्कूल, कॉलेज आहे. इथं येणाऱ्या मुलांना डोळ्याचा त्रास, घशाचा त्रास हे कायम उद्भवते आणि 1.5 वर्ष झालं सोनाईवाल्यांनी इकडं लक्ष दिलेलं नाही. हे वेळेत काम पूर्ण केलं तर ठीक, नाहीतर आमची नाभिक संघटना पन्हाळा तालुका यांच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडणार.